रुपाली राठोड, रुपाली विकास राठोड, राहणार वरोटी तांडा. माझी एवढीच मागणी आहे की महिलांना आमच्या बंजारा समाजामध्ये एसटी आरक्षणमध्ये आम्हाला समाविष्ट करा, ही आमची मागणी आहे.
नाही केल्यास आम्ही आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसू.
नाही केल्यानंतर आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसू.
आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला
आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. आम्ही कुणाच्या ताटातलं घेत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही.
आम्हाला दिलंच पाहिजे.
आम्हाला दिलंच पाहिजे, आम्ही मिळवणारच, ही माझी विनंती सरकार.
बालाजी बापूराव चव्हाण, रुई तांडा, तालुका अहमदपूर. मी एवढीच मागणी करतो शासनाला की हैदराबाद गॅजेटनुसार आमचा हा समाज सर्वप्रथम अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गामध्ये होता. त्या मागणीसाठी आम्ही सकल बंजारा समाज अहमदपूरच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आमचं हक्क आम्हाला मिळावं या उद्देशानं आम्ही निवेदन देणार आहोत. म्हणून सकल बंजारा समाजाच्या वतीनं आज नगर परिषद या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. तरी आम्ही इथून शिवाजी चौक, आझाद चौक आणि पोस्ट लाईन आंबेडकर चौकापासून ते सावर चौकापासून ते आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन देणार आहोत आणि आमची मागणी मान्य करावं अशी आम्हाला शासनाला विनंती आहे की आमच्या बंजारा समाजाची मागणी या ठिकाणी जर मागणी या ठिकाणी जर मान्य झालं नाही तर आम्ही मुंबई आणि दिल्ली या ठिकाणी जाऊन आम्ही धडक मोर्चा या नगर परिषद आणि मंत्रालयामध्ये धडक मोर्चा करू अशी आश्वासन देतो सकल बंजारा समाजाच्या वतीनं. अहमदपूर
लाखोच्या संख्येने
या ठिकाणी हजारोच्या संख्येने तालुका लेवल आणि जिल्हा लेवलला लातूरला हजारोच्या लाखोच्या संख्येनं आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि मुंबईला 25 लाख लोकसंख्येने आम्ही त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरणार आहोत, जर शासनाने जर ही मागणी मान्य नाही केली तर. तेव्हा मी मुख्यमंत्री साहेबांना एवढंच म्हणू इच्छितो की आमचा बंजारा समाज यापूर्वी अनुसूचित जमाती आदिवासीमध्ये होता आणि तसंच आम्हाला हा आरक्षण आम्हाला जे आहे ते मिळवून द्यावं ही आम्ही शासनाला मागणी करणार आहोत. या ठिकाणी आम्ही तहसीलदार मॅडम यांना एवढीच मागणी करणार आहोत. हैदराबाद गॅजेटनुसार 1909 ते 1948मध्ये बंजारा समाज यांचा ट्राईब्स यामध्ये उल्लेख होता. त्यानंतर 10 जानेवारी 1950 सीपी ॲक्ट बेकरार सरकारने बंजारा समाजाला एसटीमध्ये समाविष्ट केले. त्यानंतर 1871 व 1931च्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी समाज म्हणून नोंद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जयपाल सिंग यांनी संसदेत मागणी मांडलेली आहे. या मुद्द्यावरून आम्ही तहसीलदार मॅडम यांना मागणी मागत आहोत आणि तहसीलदार मॅडमद्वारे आम्ही मुख्यमंत्री यांना
बंजारा समाज हा आदिम कालापासून हा एसटी प्रवर्गात होता, तरी पण शासनाने दखल घेत नाही. जसं हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण देऊन शासनाने आमच्यावर उपकृत करावे. जर शासनाने आम्हाला एसटी आरक्षण दिलं नाही तर शासनावर आमच्या पद्धतीने जसं आम्हाला जमेल तसं धडक मोर्चा काढू आणि शासनाला आम्ही भागच पाडू. एसटी आरक्षण द्यावंच लागेल. एसटी आरक्षण आमचं, एसटी आरक्षण, एसटी आरक्षण. जय सेवालाल, जय सेवालाल.
तुळशीराम तांडा जवळपास आज आमचा अहमदपूर तालुक्यामध्ये आज भव्य असा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. जवळपास 25 ते 30 हजार लोक ह्या अहमदपूर तालुक्यामध्ये जमणार आहेत आणि टोटल विराट असा भव्य मोर्चा काढणार आहेत. विषय हे आहे की ज्या हैदराबाद गॅजेट अनुसार आम्हाला जे नोंदी आहेत ते नोंदीप्रमाणे आरक्षण देण्यात यावं. आमची एकच मागणी आहे, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला जाऊ, दिल्लीला जाऊ, जिथं जिथं भेटेल तिथे तिथं आम्ही आरक्षणासाठी झगडणार आहोत. जवळपास लाखाच्या संख्येनं लोक घेऊन जाऊ, पण हे आरक्षण घेतल्यास आम्ही माघार हटणार नाही. नाही नाही, आरक्षण नाही दिलं तर विषयच नाही. ते गावोगाव गावबंदी करून टाकू आम्ही. उद्या इलेक्शन आहेत, आचारसंहिता लागणार आहेत, उद्या जिल्हा परिषद आहे, सगळे निवडणूक लागणार आहेत, त्यावेळेस बहिष्कार टाकूत आम्ही. पण हे आरक्षण घेतल्यास आम्ही गप्प बसणार नाही. जय सेवालाल.
समाजाचा नेता मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं आरक्षण मराठा समाजासाठी मिळवलेलं आहे, त्याच पद्धतीने बंजारा समाज हा आरक्षण, एसटी आरक्षण मिळवणारच. तशाच पद्धतीने बंजारा समाज हा कोटीच्या संख्येने घेऊन जाणार आहे. जय सेवालाल.
बंजारा समाजाची मागणी अशी आहे, आमचा समाज फार मागासलेला समाज आहे, आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे. आमच्या समाजाची ओळख हा ड्रेस, माझ्या मायमाऊल्यांनी ड्रेस घातलेला आहे, हा ड्रेसची ओळख आहे. दुसरा आहे बंजारा समाजाची सळोईची ओळख आहे. आणि कर्नाटक, तेलंगणा ह्या देशामध्ये माझा बंजारा समाज बोलीभाषा एक आहे. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय.
आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे, नाही मिळाल्यास आम्ही आझाद मैदानावर मोर्चा करू. आणि मी ऊसतोड कामगार आहो, आम्ही कारखाने बंद पाडू. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला आरक्षण द्यायलाच पाहिजे, आमच्या हक्काचं द्या. आम्ही कुणाचं मागत नाही, कुणाच्या ताटातलं मागत नाही आहे. आमचं आरक्षण आम्हालाच पाहिजे. बंजारा समाजाची ताकद आता एकजूट. माझा युवक 18 ते 20 वर्षाचे पोरं युवक तयार झालेले आहेत, हे कधी मागे सरकणार नाहीत. उद्या 6 तारखेला आम्ही लातूरमध्ये मोर्चा करणार आहोत. ह्याच्यानंतर आझाद मैदानमध्ये आम्ही येणार आहोत ताकद लावून. महाराज जय सेवालाल, जय सेवालाल.